मंठा तालुक्यातील टाकळखोपा येथे वाळू वाहतुकीमुळे रस्ता खराब झाल्यामुळे संतप्त गावकऱ्यांकडून दिनांक एकोणतीस रोजी दुपारी वाळूने भरलेला हायवा अडविण्यात आला. हे हायवा एका राजकीय पुढाऱ्याचे असल्याचे पुढे आले आहे. दुपारी तीन वाजतापासून ते सायंकाळी सहा पर्यंत या ठिकाणी कुणीही प्रशासन कर्मचारी आलेला नव्हता. वाघाडा येथील जप्त करण्यात आलेला वाळूसाठा हा एका कामासाठी मंठा शहरात घेऊन जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली. वाघाडा, टाकळखोपा, इंचा या रस्त्यासाठी पाच कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात आला होता, परंतु हा रस्ता काही दिवसातच निकृष्ट कामामुळे आणि अवैध वाळू वाहतुकीमुळे खराब झाला. या रस्त्यासाठी वाघाडा येथील अरुण कांगणे यांनी आंदोलनाचा इशारा सुद्धा दिला होता, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदार यांनी हा रस्ता पावसाळ्यापूर्वी दुरुस्त करून देऊ असा शब्द दिला, परंतु या रस्त्याची कुठलीच डागडुजी करण्यात आली नाही. पाच कोटीच्या वर निधी उपलब्ध असताना सुद्धा धातूर मातूर काम ठेकेदार करत आहेत असे ग्रामस्थांनी त्याचवेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा त्यांनी जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष केले. विशेष म्हणजे ज्या ठेकेदारांनी रोड खराब असल्याचे खापर अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांवर फोडले, त्याच ठेकेदाराचे हायवा ग्रामस्थांनी पाच तासांपासून अडवून ठेवले. ठेकेदार जोपर्यंत रोड करून देत नाही तोपर्यंत हायवा सोडणार नाही अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली. याआधी तर रस्त्यावरील खड्ड्यात उतरून विद्यार्थ्यांनी आंदोलन केले होते, तेव्हा पावसाळ्यात आमचे परत हाल होतील असा सूर यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी व्यक्त केला. सदरील वाळू ही वाघाळा येथील असून दोन दिवसांपूर्वी हा अवैध साठा जप्त करण्यात आला होता. तेथील वाळू साठा हा शासकीय कामासाठी दिलेला असल्याचे मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी सांगितले. पाच कोटींचा रस्ता निकृष्ट केला आहे, तो रस्ता खराब होईल. ज्या मोठ्या हायवा भरून जात आहे, हायव्याची वाहतूक या रस्त्यावरून करू नका. विद्यार्थी, ग्रामस्थांचे आणि वाहन चालकांचे हाल या रस्त्यामुळे होत असल्याचे टाकळखोपा येथील ग्रामस्थ शिवानंद चाटे यांनी सांगितले. गाव माझा न्यूज करिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.